हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Annoyed. Annoyedचा मराठीत अर्थ रागावलेला, चिडलेला, त्रस्त झालेला, वैतागलेला, नाराज, चिडवणे, खिजवणे, त्रास देणे, क्षुब्ध करणे, क्रुद्ध करणे किंवा वैताग आणणे होत आहे. Annoyedला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She was annoyed at his irregularity. दुसरा वाक्य आहे, The son's laziness annoyed the father. तिसरा वाक्य आहे, His attitude made me extremely annoyed. चौथा वाक्य आहे, If you are annoyed with him, you should tell him.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.